खासदार sanjayraut हे सांगलीला जाणार आहेत. ठाकरे गटानं सांगलीमधून उमेदवार दिल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये नाराजीचा सूर आहे आणि हीच नाराजी दूर करण्याचा प्रयत्न असल्याचा भाग म्हणून या दौऱ्याकडे पाहिलं जात आहे. पुढचे तीन ते चार दिवस राऊत मुंबई आणि पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांसोबत सांगलीमध्ये तळ ठोकून असतील. या दरम्यान ते सांगलीतल्या सर्वच विधानसभा क्षेत्रांचा आढावा घेतील. तसंच महाविकास आघाडीतल्या सांगलीतल्या सर्वच प्रमुख नेत्यांना सुद्धा भेटणार असल्याचं राऊतांनी सांगितलंय. दरम्यान सांगलीचा उमेदवार मागे घेणार नाही, मात्र सांगलीतल्या तिढ्यावर तोडगा काढल्याचं आणि त्याविषयी काँग्रेस पक्षश्रेष्ठींशी चर्चा केल्याचं राऊतांनी सांगितलंय. तर सांगलीची जागा काँग्रेसचीच होते असा दावा विजय वडेट्टीवार यांनी केलाय.
जेव्हा आम्ही चर्चेला बसतो तेव्हा एखादा मतदारसंघ काँग्रेसकडे जातो, राष्ट्रवादीकडे जातो, आमच्याकडे, तेव्हा आम्ही दुसरा पर्याय सुचवतो. सांगलीच्या बाबतीमध्ये नक्कीच आम्ही काँग्रेसशी काही पर्यायासंदर्भात चर्चा केली. माननीय उद्धवजी असतील, शरद पवार असतील, या सगळ्या नेत्यासंदर्भात एक सकारात्मक असं धोरण, भूमिका घेतलेली आहे. पण लोकसभा निवडणूक जी आहे सांगलीत शिवसेनाच लढणार.
दोनही पक्षांनी आपापली भूमिका मांडलेली आहे. ती जागा कोणाची हा विषयच नाही. ती जागा मुळात सुरुवातीपासून काँग्रेसची होती. त्यांनी काही दावा सांगताना आम्ही कोल्हापूर सोडली, मग आम्ही सांगली घेतो आहोत वगैरे. तर या सगळ्या वादामध्ये आम्हाला फार काही ताणून घ्यायचं नाही. जो निर्णय होईल, हायकमांड घेतील, त्या निर्णयाला मान्य राहून आम्ही सर्व महाराष्ट्रातील आणि सांगलीतील नेते.